हॅलो मित्रांनो, मी गणेश गवळी स्वागत करतो तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात आपण रिक्षावरती भाडे वगैरे आहेत का, तर आजची काय परिस्थिती आहे, खरंच भाडे वगैरे आहेत की नाही ते बघूयात. आणि मित्रांनो, दिवसभर रिक्षा चालवली तर पूर्ण दिवसभरामध्ये किती अर्निंग होते तर ते पण बघूयात. सर्वात अगोदर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण रिक्षामध्ये सीएनजी जो आहे तो फुल करून घेतला आहे. जेव्हा आपण सकाळी सकाळी रिक्षावर येतो तेव्हा नेहमी आपण रिक्षामध्ये सर्वात पहिले सीएनजी जो आहे तो फुल करून घेतला पाहिजे. कारण मित्रांनो तर मित्रांनो नंतर काय होतं, मग आपल्याला भाडं पण भेटतं आणि मग आपल्या रिक्षामधला सीएनजी संपतो, त्यामुळे आपल्याला भाडं कॅन्सल करावं लागतं आणि मग पहिले सीएनजी भरायला जावं लागतो. त्यासाठी मित्रांनो सकाळी आपण पहिले सीएनजी फुल केलंच पाहिजे. तर मित्रांनो, एकदा सीएनजी फुल केल्यानंतर आपल्याला तो दिवसभर जातो. त्यामुळे मित्रांनो मी आता सीएनजी फुल केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दोन राईड देखील आपण मी कंप्लीट केले आहेत ओलावरती, तुम्ही बघू शकता. तर एकशे एकवीस रुपयाची एक आणि एकशे छप्पन्न रुपयाची एक अशा दोन राईड कंप्लीट केलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत मित्रांनो दहा वाजून वीस मिनिटे झालेले आहेत आणि मी आलो होतो सकाळी नऊ वाजता. नऊ वाजता सीएनजी वगैरे फुल करून या दोन राईड कंप्लीट केल्यात. तर आपल्याकडे आहे मित्रांनो ओला, rapido आहे, जे की रॅपिडोवर आपण एक पण ट्रिप मारलेली आहे आणि उबेर देखील आहे. तर तिन्ही ऍपवरती आपल्याला भाडे मारायचे आहेत आणि कुठलंही भाडं सोडायचं नाहीये, ते छोटा असो किंवा मोठा असो, कुठलंही भाडं सोडायचं नाही. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो मी आता आहे मोठा गाव डोंबिवली वेस्टला. तर बघा इथून आपल्याला कुठलं बुकिंग भेटेल. मित्रांनो डोंबिवली वेस्ट वरून मला कल्याण ईस्टचं भाडं भेटलं एकशे बासष्ट रुपयाचं. आणि मग इथे कल्याण ईस्टला माझा भाऊ म्हणजे विशाल गवळी राहतो. विशाल भाऊला फोन केला, विशाल भाऊ बोलतो आता ये घरी, बोलतो नाश्ता करू. तर चला मग आता काय करूयात नाश्ता, असं पण भूक पण लागली, आता साडे अकरा वाजत आहेत. तर चला मग आता विशालच्या घरी जाऊन नाश्ता करूयात आणि मग तिथून आता दोघ जण नाश्ता करून दोघं पण निघतो. तर मित्रांनो मी आता आहे डोंबिवली ईस्टला आणि आता वाजत आहेत चार. तर मित्रांनो विशालची ते नाश्ता करून निघाल्यानंतर तिथून मी एकशे अकरा रुपयाची बुकिंग ओलाची बुकिंग घेऊन मानपाड्याला आलो आणि मानपाड्यावरून लगेच एकशे त्रेसष्ट रुपयाची बुकिंग घेऊन डोंबिवली स्टेशनला गेलो आणि डोंबिवली स्टेशनवरून एकशे पंचेचाळीस रुपयाची उबेरची बुकिंग घेऊन मी पुणे फाट्याला आलो आणि तिकडनं मी लगेच ओलाची बुकिंग घेऊन म्हणजे एकशे शहाऐंशी रुपयाची ओलाची बुकिंग घेऊन उल्हासनगरला गेलो आणि उल्हासनगरवरून परत ओलाचीच बुकिंग एकशे सत्तावन्न रुपयाची बुकिंग घेऊन मी गेलो खडकपाड्याला आणि खडकपाड्यावरून मी परत डोंबिवली ईस्टला एकशे त्रेचाळीस रुपयाची बुकिंग घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर इथे डोंबिवली ईस्टला आल्यानंतर इथल्या इथे एक तुम्ही बघू शकता एटी टू रुपयाची बुकिंग, छोटीशी ब्याऐंशी रुपयाची बुकिंग कंप्लीट केली ओलाची. आणि आता इथे आता मी बघत आहे वाट आणखी एखाद्या बुकिंगची. तर टोटल इथे दहा, एक उबेरवरती एक बुकिंग मारलेली आहे आणि ओलावरती नऊ बुकिंग मारलेलं आहे. बघू शकता ओलावरती नऊ बुकिंग मारलेलं आहे. आणि इन्सेंटिव्ह टॅब बघायला गेलं तर मित्रांनो दहा बुकिंगला दोनशे रुपये इन्सेंटिव्ह आहे. तर आपल्या आता सहा बुकिंग झालेल्या आहेत आणि आता वाजलेला आहे चार. आणि आणखी जर आपण चार बुकिंग आणखी मारल्या तर आपल्याला दोनशे रुपये ओलाचा इन्सेंटिव्ह पण भेटेल. तर चार बुकिंग होणं काय अवघड नाहीये, खूप लगेच होतील त्या. तर खूप थोडाही वेळ न बा नाही भेटला मित्रांनो. आज जे आहे मित्रांनो जरा भाडे जे आहे लवकरच भेटत आहेत, कारण भाडा सोडला की लगेच दुसरं भाडं, ते सोडलं की लगेच दुसरी बुकिंग, असं कंटिन्यू भाडे भेटत आहेत. आज रविवार असल्यामुळे जरा भाड्यांचं डिमांड जास्तच आहे. चला भेट घेतली आहे बुकिंग मित्रांनो. निळजेची ओलाला बुकिंग घेतलेली आहे. चला आता आज तर आपल्याला खूप राडा करायचा आहे, कारण आज जरा डिमांड आहे, भाड्यांची खूप डिमांड आहे. भाडे आज खूप बुकिंग करत आहेत आज रविवार असल्यामुळे आणि त्याचा पूर्ण फायदा घ्यायचा आहे. तर आज एकदम राडाच करायचा आहे. बघूया आता, तर घेतले बुकिंग, चला हे कंप्लीट करूयात.
तर मित्रांनो, निळजेचं भाडं सोडल्यानंतर तिथून गेलो मी घरी. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केलं, फ्रेश झालो आणि परत लगेच तिथून डोंबिवलीला गेलो भाड्या घेऊन ओलाचा एकशे अठरा रुपयाचा. आणि तिथून मी आलेलो आहे आता बदलापूरला. आणि आता सध्या मी आहे बदलापूर येथे तीनशे तीस रुपयाची ओलाची बुकिंग घेऊन मी आता बदलापूरमध्ये आलेलो आहे. आणि इथून मला आता ओलाला बुकिंग भेटलेली आहे आंबिवलीची. तर आता निघायचं आहे आंबिवलीला.
तुम्ही ते बघू शकता, मी आता पिकअप पॉइंटला येऊन पोहोचलोय आणि आता कस्टमरची वेट करतोय.
तर मित्रांनो, आता गॅस टाकला रिक्षामध्ये दीडशे रुपयाचा, कारण आपल्या रिक्षातला गॅस जो आहे तो संपत आला होता. रिझर्व रिक्षा लागलेली होती, बराच वेळ झाला, त्यामुळे बोललो पूर्ण संपायच्या अगोदर आपल्या रिक्षामध्ये सी एन जी भरून घेऊयात. तर मित्रांनो, आंबिवलीला गेल्यानंतर आंबिवलीवरून कल्याणचा भाडा भेटला एकशे अठ्ठावीस रुपयाचा. आणि त्याच्यानंतर दुर्गाडीच्या इथे गॅस भरला, तिथून मला एकशे वीस रुपयाची डोंबिवलीची उबेरची बुकिंग भेटली. मग ती घेऊन मी आता इथे डोंबिवली ईस्टला आलेलो आहे. आणि आता वाजत आहेत दहा, तुम्ही बघू शकता.
आता दहा वाजत आहेत. तर मित्रांनो, टोटल हिशेब करूयात आज दिवसभरात किती पैसे झाले. तर आज खूप साऱ्या बुकिंग भेटत गेल्या आणि काही काही तर ॲडव्हान्समध्ये पण बुकिंग भेटत होत्या.
तर मित्रांनो, आता दहा वाजत असल्यामुळे आता बंद करायचे आणि आता घरी जायचे, रिक्षा चालवणं बंद करायचे आणि आता घरी जायचं आहे. तर आता टोटल हिशोब करूयात आज दिवसभरामध्ये किती अर्निंग झालेली आहे. तर उबेरवरती बघायला गेलं तर उबेर आपण चालवलेलं आहे. उबेरवरती फक्त दोन ट्रिप कंप्लीट केल्या आहेत आणि दोनशे बत्तीस रुपये झाले आहेत. आणि ओलावरती बघायला गेलं तर आणि rapidoवरती तर एक पण ट्रिप आपण मारलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता झिरो बॅलन्स आहे. आणि तर सर्वात जास्त बुकिंग ज्या आहेत त्या मी ओलावरतीच मारलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता आता. तर आजचं बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता आता दोन हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये हे फक्त ओलावरती झाले आहेत आणि ते दोनशे बत्तीस रुपये म्हणजे अडीच हजार रुपये आपले आज दिवसभरामध्ये झालेले आहेत. ते अडीच हजार रुपये आणि आपल्याला दोनशे रुपये इन्सेंटिव्ह भेटला आहे ओलाचा. म्हणजे हा इन्सेंटिव्ह जर पकडला तर म्हणजे आपले होत आहेत सत्तावीसशे रुपये.
तर मित्रांनो, रोजच्यापेक्षा आज खूप जास्त पैसे झालेले आहेत, कारण रोज असे पैसे होत नाहीत. तर तुम्हाला वाटेल की आज आता एवढे पैसे मी केलेत म्हणजे रोज एवढे होत असतील, तर असं नाही आहे मित्रांनो. कधी कधी तर पाचशेच रुपये होतात, कधी कधी हजार होतात, कधी दीड हजार होतात, कधी दोन हजार होतात. तर आज जे आहेत ते एवढ्या दिवसापेक्षा आज जरा जास्त पैसे झाले आहेत, कारण आज मनावर पण घेतलं होतं आणि खूप आज भाडे वगैरे मारलेत आणि भाडे म्हणजे सगळीकडूनच आज आपल्याला मदत भेटली, भाडे पण ज- भेटत गेले आणि माझा पण मूड होता आणि त्यामुळे एवढे पैसे आज झाले आहेत. मित्रांनो, ह्या आपल्या बिझनेसमध्ये आपण जेवढे जास्त मेहनत घेऊ तेवढे जास्त आपला फायदा आहे. तर मित्रांनो, जर आपण ठरवलं तर काही पण करू शकतो आणि त्यामुळे मित्रांनो टेन्शन घ्यायचं नाही, भाडे मारत राहायचं आणि निगेटिव्ह व्हायचं नाही. एखाद्या वेळेस भाडं वगैरे नाही भेटलं तर मग लगेच निगेटिव्ह व्हायचं नाही, थोडा वेळ थांबायचं, थोड्या वेळाने भेटेल, थोडं हालचाल करायची, लोकेशन चेंज करायचं, पण थांबायचं नाही, भाडे मारत राहायचं, जे भेटेल ते भाडं मारत राहायचं. जर असं केलं तर कुठेतरी आपले दिवसभरात चांगल्यापैकी पैसे होऊ शकतात. तर असो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशाच प्रकारे खूप सारे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहेत.